नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आता रात्रीचा दीड वाजलेला आहे आणि आता आपण मुंबई पुणे हायवेवरती आहोत. हा जुना मुंबई पुणे हायवे आहे. लोणावळा रेल्वे स्टेशनवरती आपल्या किनारा वृद्धाश्रमाची टीम आता शोध मोहीम करत होती निराधार आजोबांची. तर आम्ही परत चाललो होतो आपल्या किनारामध्ये. आम्हाला जाता जाता हे बाबा दिसलेले आहेत आणि आपण बघतोय की बाबांना एक हात नाहीये मंडळी. आणि रात्रीचा दीड वाजलेला असतानाही बाबा एकटेच हायवेने चाललेत. आता इकडनं एवढ्या गाड्या चालल्या आहेत, एवढा अंधार आहे, हा एवढा मोठा पूल, याच्या खाली हे बाबा आहेत आणि यांचा मोठा अपघात होण्याची पण शक्यता आहे. तर बाबांना आता आपण विचारू ते कुठे चाललेत. बाबा, कुठे चाललात तुम्ही आता?
घोरपडे गाव.
घोरपडी गावात चाललात. पाय पाय चाललात तुम्ही?
हा, तिकडे घर आहे.
पण मग पाय का चाललात तुम्ही?
काय करणार नाही, काय करणार.
नाईलाज आहे. तुम्हाला सोडू का तुमच्या घरी?
असं रेल्वे फक्त.
सोडू तुमच्या घरी?
हा, साई मंदिरात निघले.
बरं, चालेल.
ते.
तर मंडळी, आता आपण ह्या बाबांची मदत करूयात. बाबा अतिशय वयस्कर आहेत. तुम्ही मला सांगा, हे कसे एवढ्या रात्रीचे घोरपडीपर्यंत पोहोचतील? हो की नाही बाबा? घरी कोण कोण आहे तुमच्या?
आहेत, मुलं आहेत, मुलं आहेत.
आहेत ना सगळेजण?
हो.
तुमच्याकडे काही फोन नंबर आहे का मुलांचा?
नाही, माझ्याकडे नाही.
नाहीये. बाबा चला, ब- बसा गाडीमध्ये, आम्ही तुम्हाला घोरपडीला सोडून येतो तुमच्या घरी.
हो, सोडा बरं.
हं?
साई मंदिर राणीचा बंगला आहे ना तिथे, ते बाजूला.
हा, बरं. राणीच्या बंगल्यापाशी साई मंदिर आहे तिथे ना?
हां, बस बस.
ठीक आहे.
प्रकाश काम.
मग कधी तुम्ही घराच्या बाहेर पडलात?
आता मला जायला बरं दहा बारा वर्ष झाली. मी बंगालला गेलो.
नाही नाही, आता तुम्ही कामासाठी आला होतात ना?
हां, चार आठ दिवस झाले.
आठ दिवस झाले का? बरं बरं. चला तर मग मंडळी, आपण या बाबांची आता मदत करूयात आणि या बाबांना आपण त्यांच्या घरापर्यंत पोहोचवूयात. चला बाबा, या गाडीमध्ये बसा. आता आपण या बाबांना गाडीमध्ये बसवून त्यांच्या घोरपडीला सोडूयात. आणि आता रात्रीचा दीड वाजला आणि एवढ्या अंधारामध्ये बाबा घोरपडीला पोहोचणार कधी? बापरे, खरंच. चला.
आपल्याला बाबांनी घोरपडीचा पत्ता सांगितला होता आणि आपण घोरपडीला आता बाबांना आणलेला आहे त्यांच्या बहिणीच्या घरी. आणि ह्याच्या आधी ते म्हणाले की ताप बोपोडीला पण माझी मुलगी राहते. तर जवळजवळ दोन अडीच तास आम्ही बाबांचं बोपोडीला घर शोधलं आणि अक्षरशः प्रत्येक मंडई, प्रत्येक ठिकाण त्यांना उतरून दाखवलं, पण बाबांना अजिबात त्यांच्या मुलीचा पत्ता काही समजला नाही. पण शेवटी जेव्हा ते म्हणाले की इकडे घोरपडीमध्ये मला बहिणीकडे आणून सोडा, तर आम्ही आता बहिणीकडे इकडे त्यांना आणलेले आहे. बाबा आता कुठेही बाहेर जाऊ नका, बहिणी तुमची बहीण खूप काळजी घेतीये. आणि मंडळी यांची सगळं कुटुंब खूप छान आहे. त्यांची मुलगी त्यांना सांभाळते, त्यांची बहीण त्यांना चांगली सांभाळते. त्यांनी आम्हाला फोटो सुद्धा दाखवले बाबांचे कालचे, इतकं व्यवस्थित त्यांना ठेवलंय आणि अगदी व्यवस्थित कुटुंब आहे.
नाही, नीट नाही राहतो, लय बघतो आम्ही त्याला.
पण हे बाबा काय करतात, मुद्दाम उठतात आणि मग घरातनं परत बाहेर जातात आणि बाटल्या वेचतात. आणि पण मंडळी आम्हाला त्या गोष्टींशी काही घेणं देणं नाही.
होते.
आम्ही ह्या बाबांना सुखरूप त्यांच्या घरी आणून सोडलंय. त्यांचा कुठेही ॲक्सिडेंट नाही झालेला, निदान ते व्यवस्थितपणे तरी घरी आलेले आहेत. त्यामुळे आम्हाला हे खूप मोठं समाधान वाटतं. आमची किनारा वृद्धाश्रमाची टीम पूर्णपणे बाबांना इथे सोडायला आलेली आहे. कसं वाटतंय तुम्ही घरपोच आलात? हे बाबा तिथून लोणावळ्यावरून कसे काय पायी इथपर्यंत आले असते सांगा तुम्ही.
पाय पडत होतो.
बाबांचा ऑलरेडी एक ॲक्सिडेंट झालेला आहे, त्याच्यामध्ये त्यांनी हा हात गमावलेला आहे.
हे काय जखमा
अजून काय ॲक्सिडेंट झाला असता एखादा मोठा तर काय भावात पडलं असतं त्यांचं पायी पायी जाणं. चला तर मग आज आपल्या किनारा वृद्धाश्रमाची टीम त्यांना घरापर्यंत सोडायला आली.
म्हणून मी येत होतो, म्हणलं जेवण काढायचे म्हणजे
आम्हाला याचं खूप समाधान वाटतं की बाबा त्यांच्या घरी सुखरूप पोचलेत. ठीक आहे बाबा, चला ताई आम्ही आता येतो.
Thank you madam, तुमचा आभारी आहे मी, खूपच आभारी आहे.
हे नाही.
आमचे एम एच डब्ल्यू आहेत सिद्धार्थ म्हणून, तर आम्ही आता तिघ जण त्यांना इथे सोडायला आलेलो आहोत. याच्या आधी पण एकदा गेले होते का निघून?
दीड वर्ष निघून गेले होते ते, हात तिकडे झाला मुंबईला कोणीतरी नीट करून.
हो का?
दीड वर्ष आम्ही शोधत होतो.
दीड वर्ष तुम्ही शोधत होते त्यांना?
हम्म, तरी तो काही सापडला नाहीये. नाही, मग मी एक एक भिकारी सोडला नाहीये.
बापरे.
स्टेशनला, इकडं आणून टाकीकडं, असं मार्केटमध्ये शोधून शोधून.
हम्म हम्म.
मग एकदा तो मला अं, रोडला भेटला, काटे घेऊन, एवढीशी कपडे फाटले अंगावर, सगळं एवढं विचित्र.
हा हा. बापरे
मग मी त्याला घेऊन तिथून आले. मग मिलिटरीवाल्याने मला मदत केला, म्हणला दीदी कुछ मदत करतो, म्हणजे मेरा भाई आहे.
बापरे.
तेवढं त्याला मी केली, आणलं. एक दोन महिने झाला असेल, वापस लेकीकडं गायब झाला. लेकीकडं गायब झाला. लेकीनं दुपारी मला म्हणले आज तो आलेला आहे इथं. म्हणलं राहू दे. मग जेवण फिवण केलं, चांगला कूलर लावली, चांगलं याच्या घरचं.
हम्म. बोलतात ना व्यवस्थित आणि रस्त्याने पण जाताना ते साईड साईडने चालले होते, पण अंधारातनं चालले होते ना, त्यामुळे भीती वाटत होती एखाद्या गाडीने त्यांना उडवलं असतं तर काय भावात पडलं असतं ना.
हो हो. मग भीती वाटत होती, करेक्ट बोलले. धन्य, एवढं आभारी केलं तुम्ही, आणून सोडलं.
खरंच. आणि आम्ही फोनच लावतो साडे दहा अकरा वाजेपर्यंत मुलीला. मुलगी म्हणजे तो गेलेला आहे तिकडेच नाही आहे बरोबर.
पण काय करणार, यांच्या सवयीच अशा असतात ना, त्याला
हा, काय करता
सवय खूप घाण आहे.
आपण काहीच करू शकत नाही.
इथल्या लोकांना पण.
हाय म्हणलं तिकडे मुलगी बोपडीला, पण ती घर सापडा ना, तिथे म्हणलं
नाही नाही, कसं काय घर
पण मग
बहीण राहते.
सापडाना नाही.
उलट ताई पण आता
आज तिच्या घरी चहा बिस्किट खाऊन आले आणि तिचं घरातलं सापडणार नाही.
नाही
आजच
हो बघा ना,
नाही, हे ग संग होती गाडी, ह्यांना कुठे ते
चहा बिस्किट.
अहो आम्ही किती चौकात चौकात उतरून फिरवलंय त्यांना, किती वेळ झाला मी गाडी चालवतोय.
आंध्रात नेऊन
बोपडीमध्ये काय त्या आर्या हॉस्पिटलच्या मागं तर त्यांची मुलगी राहते.
दोह्यांनी लय चक्र मारले.
मंडळी आता चार वाजलेले आहेत, पहाटेचे चार वाजलेत.
हो. हा.
आम्ही बरोबर बाबांना दीड वाजता लोणावळ्यावरून पिकअप केलं होतं आणि आता चार वाजले.
हो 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 बरोबर.
आपल्या किनाऱ्याची टीम सुद्धा
ते गुगल पे केलं असतं ना आम्ही तिला.
अरे
रिक्षा घेऊन येत.
माझ्यासोबत एवढा वेळ आहे.
रस्त्याने खाल्लं पाच पाच रुपये, त्याचे वीस रुपये.
आम्हाला याचं खूप समाधान वाटतं की बाबा त्यांच्या घरी सुखरूप पोचलेत. ठीक आहे बाबा, चला ताई आम्ही आता येतो.
Thank you madam, तुमचा आभारी आहे मी.
हे नाही,
खूपच आभारी आहे.
ह्यांनी सुद्धा आणलं मला गाडीमध्ये.